नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर बघा, मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्याच गुरुवारच्या मुहूर्तावरती मी माझ्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी एक छान वस्तू आणलेली आहे, ती म्हणजे हे कासव. ते हे धातूच्या स्वरूपात आहे कासव, त्यामुळे ह्या कासवाला तांदळाच्या वाटीमध्येच ठेवले जाते. तर मी इथं पितळच्या धातूमध्ये आणलेलं आहे. तर हे पितळेच्या धातूचं असल्याने पाठीमागे इथं यंत्र आहे. हे धातूच्या कासवावरती असं यंत्र असतं. तर हे यंत्र असलेलं कासव आपल्याला तांदळामध्येच ठेवलं जातं आणि हे देवघरामध्येच ठेवायचं असतं, कारण की पाठीमागे त्यांना लक्ष्मी यंत्र असतं, ते देवघरामध्ये स्थापन करायचं असतं. तर आपल्याला कासवाची देवघरामध्ये स्थापना करण्याअगोदर अभिषेक करायचा आहे. आपण कोणतीही मूर्ती किंवा असं आणतो देवघरामध्ये स्थापन करण्याअगोदर अभिषेक करूनच देवघरामध्ये आपल्या त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची असते. त्यामुळे ते कासव पण स्थापन करण्याअगोदर आपल्याला इथं अभिषेक करायचा आहे. मी प्रथम पाण्याने करणार आहे, नंतर पंचामृताने व नंतर पाण्याने अभिषेक करणार आहे. स्वच्छ करून घेणार आहे मूर्ती व नंतर ती देवघरामध्ये स्थापन करायची आहे. तर अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्ष प्रथम म्हणायचं आहे, त्यानंतर श्रीसूक्त म्हणायचं आहे, त्यानंतर पुरुषसूक्त म्हणायचं आहे आणि आपण पवमान सूक्तही म्हणू शकता. तर असा अभिषेक करून देवघरामध्ये स्थापन करायचे आहे आपल्याला कासवाची मूर्ती. तर कासव देवघरात ठेवल्याने काय होते, तर खूप शांत, संयमी, आपल्या सर्व अवयवावरती नियंत्रण असलेलं कासव आपल्या देवघरात ठेवल्याने आपल्या घरात लक्ष्मी प्राप्ती होते. कारण कासव हे प्रत्यक्ष लक्ष्मीला खेचण्याचे काम करत असते. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये कासव स्थापन करणे खूप शुभ मानले जाते. तर लक्ष्मीची आपल्या घरात प्रवेश करण्याची दिशा ही उत्तर दिशा मानली जाते. उत्तर दिशेकडूनच लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे कासव देवघरामध्ये स्थापन करताना आपण त्याचं तोंड हे उत्तर दिशेला करायचं आहे. श्रीहरी प्रत्यक्ष श्रीहरीचा अवतार असलेलं कासव जिथे लक्ष्मी स्वरूप माता आहे तिथं देवघरामध्ये कासवाची स्थापना झालीच पाहिजे. कारण कासव घरात ठेवल्याने आपल्याला सुख, शांती, समाधान, ऐश्वर प्राप्त होत असते. असं म्हणतात, समुद्र मंथनाच्या वेळेस सर्व पर्वत ज्यांच्या अंगावर ठेवण्यात आले होते ते म्हणजे कासव. तर असे श्रीहरी विष्णूंचे रूप असलेले कासव आपल्या देवघरात ठेवून त्यांची रोज पूजा केली पाहिजे. हळद कुंकू धूप दीप ओवाळून रोज पूजा झाली पाहिजे. आता हे धातूचं आहे म्हणून मी इथं तांदळात ठेवत आहे. तर तांदळाला कधीही असंच पांढरे नाही ठेवायचे, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करूनच त्यावरती कासव ठेवायचे आहे. आणि क्रिस्टलचे कासवही ठेवले जाते, पण क्रिस्टलचे कासव देवघरामध्ये ठेवायचे नाही. क्रिस्टलचे कासव असेल तुमच्याकडे तर तुम्ही ते पाण्यामध्ये ठेवायचं आहे व ते तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता.
हॉलमध्ये ठेवा किंवा तुमचं जर व्यवसाय दुकान असेल, शॉप असेल तर ते शॉपमध्ये ठेवलं तरी खूप शुभ मानलं जातं. पण देवघरामध्ये ठेवायचं असेल तर असे धातूचेच कासव ठेवले जाते, कारण देवघरामध्ये हे धातूचे कासव शुभ मानले जाते. धनाची देवता कुबेर, त्यांची दिशाही उत्तर आहे, त्यामुळे देवघरामध्ये आपल्याला हे कासव उत्तर दिशेलाच तोंड करून स्थापन करायचं आहे. आणि क्रिस्टलचे कासव हे नेहमी पाण्यामध्ये ठेवायचे आहे. क्रिस्टलच्या कासवाचे पाय पाण्यामध्ये बुडतील असे क्रिस्टलचे कासव आपल्याला पाण्यामध्ये तेवढं पाणी त्यामध्ये टाकायचं आहे आणि ते पाणी पण रोज बदललं गेलं पाहिजे. स्वच्छ करून रोज त्यालाही फुलं वगैरे बाजूने अर्पण करून सजवून ठेवलं पाहिजे. हे पहा, मी आता इथं देवघरामध्ये कासवाची स्थापना केलेली आहे. म्हणजे अभिषेक करून हळद कुंकू अक्षदा अर्पण करून इथं देवघरामध्ये मी ठेवत आहे. धूप वगैरे ओवाळून घेत आहे. या प्रकारे मी माझ्या देवघरामध्ये कासवाची स्थापना केलेली आहे. अतिशय शांत संयमी असलेले कासव आपल्या देवघरात असणे आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये धनप्राप्ती होते, सुख शांती नांदते. श्रीहरीचा प्रत्यक्ष श्रीहरी विष्णूंचा अवतारच आहे असं मानलं जातं कासव. त्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी माता तर असतेच, तर तिथं श्रीहरी विष्णूंची सेवा झालीच पाहिजे. त्यामुळे घरात धनप्राप्ती होते, सुख शांती नांदते. तर हे कासवाची स्थापना मी माझ्या देवघरामध्ये केलेली आहे. रोज हळद कुंकू अक्षदा वगैरे अर्पण करायचे आहे, धूपदीप ओवाळायचं आहे, पूजा करायची आहे. तर आता माझ्याकडे क्रिस्टलचं पण कासव आहे. हे पहा, याला क्रिस्टलच्या कासवाला पाठीमागे यंत्र नसते, ते आतून पोकळ असते. तर असे पोकळ असलेले कासव हे पाण्यामध्ये ठेवायचं असतं. तर इथं हे कासवाचे पाय बुडतील एवढं पाणी त्याच्यामध्ये वतून घ्यायचं आहे. आणि आता मी हे माझ्या हॉलमध्ये ठेवणार आहे. तर तुमच्याकडे असं क्रिस्टलचं असेल तर तुम्ही ते हॉलमध्ये ठेवू शकता किंवा तुमचं शॉप असेल काही तर तुम्ही शॉपमध्ये क्रिस्टलचं कासव अवश्य ठेवा. व्यापारात खूप प्रगती होते. क्रिस्टलचं कासवही शुभ मानलं जातं ठेवलेलं घरामध्ये किंवा व्यापाराच्या ठिकाणी, दुकान शॉप असेल तिथं. तर माझ्याकडे हे आहे, दोन्ही आहेत. म्हणजे क्रिस्टलचं होतं पण मी देवघरात ठेवण्यासाठी धातूचं आणलेलं आहे. तर तुम्ही क्रिस्टलचं असेल तर देवघरात नका ठेवू, ते तुमच्या हॉलमध्ये ठेवा. पण क्रिस्टलचे कासव पण उत्तर दिशेलाच तोंड करून ठेवा. हे पहा, मी इथं पाणी ओतलेलं आहे, हळद कुंकू वाहिलेले आहे आणि फुलं वाहिलेले आहेत. असं ठेवल्यानंतर घरात पण एक प्रसन्नता वाटते, येता जाता पाहिलं तरी प्रसन्न वाटते, शांतता वाटते. तर मी इथं हे टिपॉयवरती ठेवलेलं आहे. जर तुमच्याकडे क्रिस्टलचं असेल तर तुम्ही अशी स्थापना करू शकता. धन्यवाद.